चार बाऱ्या होणार आहेत. ही डबलबारी म्हणजे काय, तर कोकण म्हटलं, आपला सिंधुदुर्ग जिल्हा म्हटलं की दोन आपले श्वास आहेत. एक म्हणजे डबलबारी भजन आणि दुसरा म्हणजे दशावतार. ह्या दोन गोष्टी जर आपल्या जिल्ह्यामध्ये नसतील तर माणूस जगणं कठीण होईल. आपल्या कोकणी माणसाक हवा काय? मासो, माशाचा सार, बाकी जगो आमका काय नको हा. सगळा भात आम्ही पिकवताव, नाचणे पिकवताव, कुळीत पिकवताव, हे सुतार ह्यांची शेती नाही. पखवाज आणि तबलावादक या आदरणीय सत्यवान सावंत वर्दे यांच्याकडून हे एकशे एक एकशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आदरणीय संदेशजी लाड यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी रूपाचा अभंग घेऊया, गजर घ्यायचा आहे. या ठिकाणी ही व्यक्ती जी बसली आहे आदरणीय दीपकजी कोकाटे, खूप मोठा माणूस आहे हो. राहणं साधं आणि भजनावर नितांत प्रेम. आज मुंबईसारख्या नगरीमध्ये आज भजनी बुवा म्हटल्यावर काय, तो घरात बसणार नाही, लक्षात ठेवा. प्रत्येकाक रंगमंच देण्याचं काम या व्यक्तीने केलं. जरा जोरदार टाळ्या आमच्या कोकाटे साहेबांसाठी, कारण ह्यांका यूट्यूबच्या माध्यमातून बघितलं आणि आज माझी त्यांची पहिली ओळख. आणि परमेश्वराक सांगितलं होतं की ह्यो माणूस एकदा तरी माझ्या बाजूक भजनाच्या वेळी बसून दे, पण त्या स्वप्न आज पूर्ण झाला. आ पम गम पसानी पम प ग म ग रे सा नी नि सा. हृदयान भुजीलीना शोभियली हा, हृदयान भुजीलीना शोभियली हा, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला बांधी जीवाला सुखाशामनी, बांधी जीवाला सुखाशामनी, मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही.
विठ्ठला विठ्ठला जय जय विठ्ठला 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 जय जय विठ्ठला हरि बोल हरि बोल. विठ्ठला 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 जय जय विठ्ठला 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 जय जय विठ्ठला. करकटेवरी ठेविले रूप विटेवरी साजिरे, करकटेवरी ठेविले रूप विटेवरी साजिरे. अर्जुना अर्जुना हा ठेविले साजिरे ठेविले साजिरे लावण्य रूपडे अर्जुना अर्जुना. हा वैजयंती माळा किरीट कुंडले, वैजयंती माळा आ पाहता लोचन सुखावले, ऐसे लावण्य रूपडे अर्जुना अर्जुना डोळा माझिले अर्जुना. चंद्रभागे वाळवंटी होई वैष्णवांची दाटी, दिंड्या पताका घेऊन हाती हरिनामे रंगून जाती. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. आ दिंड्या पताका ऐसे लावण्य रूपडे आज म्या आज म्या डोळा पाहिजे आज म्या. एका जनार्दनी रूप मनोहर, एका जना आ आ एका जनार्दनी आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी. आ तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. एका जनार्दनी रूप मनोहर, धन्य भीमतीर धन्य पंढरपूर. ऐसे लावण्य रूप रे माझिया डोळा पाहिले, माझिया डोळा पाहिले. हा ठेविले साधिले, ठेविले साधिले, माझिया डोळा पाहिले. सर्वांनी टाळ्या वाजवा जरा. आ धन्यवाद.